पिंपरी रोहिला येथे दोन गटात मारहाण झालेल्या घटनेतील इसमाचा उपचारादरम्यान मृत्यू. एसआयटी चौकशी लावा, मयताच्या कुटुंबाची मागणी. येथून जवळच असलेल्या पिंपरी रोहिला येथे 21 ऑक्टोबर रोजी दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली होती. गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी बोरी पोलिसात फिर्यादी विशाल विठ्ठल डुकरे, वय 23 वर्ष, याच्या फिर्यादीवरून 12 जणांवर तर शेख मोहसिन शेख आझम, वय 40 वर्ष, याच्या फिर्यादीवरून 8 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. या घटनेत हाणामारीत जखमी झालेल्यांवर परभणी व नांदेड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेतील मारुती निवृत्ती डुकरे, वय 43 वर्ष, याचा उपचारादरम्यान नांदेड येथील रुग्णालयात आज गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास मृत्यू झालाय. याची माहिती बोरी व परिसरात कळताच नागरिकांमधनं संताप व्यक्त करण्यास सुरुवात झाली. मयताच्या नातेवाईकांनी मयताचे पार्थिव पोलीस ठाण्यात आणले. पोलीस ठाण्यात आणण्याचं ठरवल्यामुळे पोलीस प्रशासन सतर्क झाले होते. अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनीवाल, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, बोरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे पोलीस ठाण्यात जमलेल्या जमावाशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी मयताचे नातेवाईक व नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे काही मागण्या केल्या. यामध्ये घटनेची एसआयटी मार्फत चौकशी करणे, आरोपींची संपत्ती जप्त करून मयताच्या कुटुंबांना आर्थिक सहाय्य करणे, फरार आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, घटनेची संबंध नसलेल्या काही तरुणांवर दाखल झालेला गुन्हा मागे घेण्यात यावा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. Dhumakul Maharashtra News सोबत प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.